नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तशा तशा भाजपच्या अंतर्गत धुसफुशीला आता चव्हाट्यावरती यायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर नाईलाजाने भारतीय जनता पक्षाने त्यांना स्वीकारले, मात्र आजही ते मुख्यमंत्री पदावर असल्याचं त्यांना ते रुचत नाहीये. त्याचबरोबर लवकरात Devendra Fadnavis मुख्यमंत्री व्हावे अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. मात्र आता लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच आता भाजपमध्ये निष्ठावंत आणि इतर कार्यकर्त्यांमध्ये धुसफूस जी आहे ती चव्हाट्यावर यायला सुरुवात झालेली आहे. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, धुळे जिल्हा परिषदेच्या ज्या अध्यक्ष आहेत अश्विनी पाटील यांनी आज राजीनामा दिला, त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. पक्षांतर्गत होणाऱ्या या कारवाईमुळे आणि बऱ्याच दिवसापासून त्यांच्याच सदस्यांनी त्यांचा राजीनामा घेण्यासाठी दबावतंत्र वापरल्यामुळे अखेर अश्विनी पाटील यांनी राजीनामा दिल्यामुळे सुभाष भामरे जे की डॉक्टर खासदार सुभाष भामरे यांच्या पथ्यावरती हा निर्णय पडलेला आहे. जयकुमार रावल यांनी या तर या ठिकाणी बाजू मारलेली दिसते. तर याच नाराज आणि गरजवंतांची आपल्याला गरज लोकसभेला आहे, याचमुळे आता सुभाष भामरे सुद्धा लोकसभेच्या अगोदर या या धक्क्यामुळे आता अडचणीत आले आहेत. त्याचबरोबर असे अनेक धक्का भाजपमध्ये येत्या काळामध्ये बसतील आणि त्यामुळे भाजप पुन्हा एकदा निवडून येईल की नाही याची शंका आहे.